नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कागलमधील तरुणाचा दुचाकीवरून पडून अपघात, उपचारादरम्यान झाला मृत्यू. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कागल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी समीर कांबळे, वय वर्षे 24, राहणार आंबेडकर नगर, निपाणी वेस, कागल हा माणगाव येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ज्योत घेऊन आला होता. त्यानंतर तो आपल्या मित्रांसोबत कागल ST depot परिसरात गेला होता. याच ठिकाणी त्याचा दुचाकीवरून पडून अपघात झाला. या अपघातात समीर गंभीर जखमी झाला होता. त्याला तातडीने उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान गुरुवारी दिनांक 17 रोजी CPR येथे त्याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे कागल परिसरात शोककळा पसरली आहे. समीरच्या पश्चात आई-वडील आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे कागलमधील आंबेडकर नगर परिसरात शोककळा पसरली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.